आज मी बनवणार आहे आलू आणि भेंडीची भाजी. कढईमध्ये तेल टाकून राई जिरं टाकायचं. लसूण टाकूनच भेंडी आलूची भाजी बनवणार आहे, कांदा टाकायचा नाही आहे. लसूण थोडा वेळ लाल झालं की आलू टाकायचे आधी. हे आलू फ्राय झाले की ते आलू काढून घ्यायचे. मग त्याच तेलामध्ये ही भेंडी सोडायची. भेंडीचे काप असे केले आहे, धुतली आणि छान तिला असं वाळवली आणि म्हणजे सोकवली आणि असे काप केले भेंडीचे. भेंडी फ्राय करायची. भेंडीला असं फ्राय करून घ्यायचं. आलू याकरता आधी काढून ठेवले कारण की आलू लवकर शिजत नाही ना, म्हणून आलू आधी फ्राय केले. आता भेंडी फ्राय करा. भेंडी फ्राय हे आपण 5 मिनिटं असं परतून घेतली. आता ती छान नरम झाली आहे. आता त्यामध्ये आपण हे फ्राय केलेले आलू सोडून द्यायचे. मग त्यामध्ये तिखट, मसाला, धने पावडर आणि हळद हे सोडून द्या.
थोडं मीठ सोडायचं.
भेंडी छान फ्राय झाली आहे. त्यामध्ये वरून सांबार सोडून द्यायचा. भेंडी आलू फ्राय तयार.